मित्र हो, आपण पहिल्या भागात पाहिले की अर्जुनाचा मोह नाहीसा व्हावा म्हणून भगवंतांनी अर्जुनाला तू सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय समान मानून तू युद्धाला तयार हो, असे केल्याने तुला पाप लागणार नाही, हे भगवंतांनी ज्ञानयोगाच्या संबंधाने सांगितले. भगवंत म्हणाले, हे पार्थ, आता कर्मयोगाविषयी ऐक. या कर्मयोगात आरंभाचा म्हणजे बीजाचा नाश होत नाही आणि फळरूप दोषही नाही. कर्मयोगाचे थोडेसे साधन केले तर माणूस जन्ममृत्यूच्या भयापासून आपले रक्षण करतो. पार्थ, कर्मयोगामध्ये बुद्धीचा एक निश्चय झालेला असतो, परंतु कामनायुक्त पुरुषाची बुद्धी अस्थिर व अविचारी असते. अशा पुरुषाच्या बुद्धीत असंख्य फाटे फुटलेले असतात. कामनायुक्त पुरुषाची बुद्धी निश्चयात्मक नसते. हे पार्थ, जे भोगात रमलेले असतात त्यांना कर्मफलाची अपेक्षा असते. त्यांच्या मते स्वर्ग हेच मिळण्याजोगे श्रेष्ठ ठिकाण आहे. असे कामनायुक्त पुरुषाचे विचार असतात. ते जन्मरूप फळ देणारे ऐश्वर व भोग मिळवण्यासाठी अनेक प्रकारची कर्मे करीत असतात. त्यांचे मन भोग व ऐश्वर्यात अत्यंत आसक्त असते. अशा पुरुषाची बुद्धी परमात्म्याविषयी निश्चयात्मक असत नाही. हे पार्थ, रज, तम, सत्व या तिन्ही गुणाचे कार्य सर्व भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत. म्हणून तू ते भोग व साधनांच्या बाबतीत आसक्ती धरू नको. सुख दुःख द्वंद्वांनी रहित नित्य वस्तू असणाऱ्या परमात्म्यात योगक्षमाची म्हणजे अप्राप्त वस्तूची प्राप्ती म्हणजे योग आणि प्राप्त वस्तूचे रक्षण म्हणजे क्षम यांची इच्छा न बाळगणारा व अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो. पार्थ, सर्व बाजूंनी भरलेला मोठा समुद्र मिळाल्यावर लहान पाण्यांनी भरलेल्या विहिरीची जेवढी गरज असते तेवढीच गरज ब्रह्म जाणणाऱ्या ब्राह्मणाला वेदाची असते. हे पार्थ, तुला फक्त कर्म करण्याचाच अधिकार आहे व त्या कर्माच्या फळाची इच्छा कधीही करू नको. तसे कर्म न करण्याचा आग्रहही सुद्धा धरू नकोस. हे पार्थ, तू कर्मफळाची आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धीमध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर व कर्तव्य समजून कर्म कर व समभाव ठेव. या समभावनेलाच समत्व योग म्हणतात. पार्थ, या समत्वरूप बुद्धी योगापेक्षा सकाम कर्म तुच्छ आहे, कारण सकाम कर्मात फळाची अपेक्षा आहे. म्हणून तू समबुद्धीतच आपल्या रक्षणाचा उपाय शोध आणि बुद्धियोगाचा आश्रय घे. फळाची इच्छा करणारे पुरुष अत्यंत दीन आहेत. समबुद्धीचा पुरुष पाप व पुण्य दोहोचाही त्याग करतो व त्यापासून मुक्त होतो. म्हणून तू समत्वरूप योगाला सोडू नको. समत्वरूप योग म्हणजे काही कर्म केले ते पूर्ण होणे किंवा अर्धवट राहणे, त्यांच्या फळाविषयी समभाव ठेवणे याचे नाव समत्व योग आहे आणि कर्मबंधनातून सुटण्याचा उपाय आहे. हे पार्थ, अशी समबुद्धी असलेले ज्ञानी पुरुष कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळाचा त्याग करतात आणि जन्मरूप बंधनापासून मुक्त होऊन विकार परमात्म्यपदाला प्राप्त होतात. हे पार्थ, ज्यावेळेस तुझी बुद्धी मोहरूपी चिखलाला पार करून जाईल तेव्हा तू इहलोकातील म्हणजे मृत्यूलोकातील व परलोकातील म्हणजे स्वर्गलोकातील सर्व भोगापासून विरक्त होशील. हे पार्थ, तऱ्हेतऱ्हेची बोलणी, भाषा, वचने ऐकून विचलित झालेली तुझी बुद्धी परमात्म्याच्या विषयी स्थिर राहील तेव्हा तू योगाला प्राप्त होशील आणि तुझा परमात्म्याबरोबर हमेशाकरता संयोग होईल. अशा प्रकारचा उपदेश भगवंतांनी अर्जुनाला सांगितला. तेव्हा अर्जुन भगवंताला म्हणाला, हे केशव, ज्या पुरुषाने समाधीत परमात्म्याला प्राप्त केले आहे, ज्याची बुद्धी स्थिर झाली आहे, असा स्थिर बुद्धी पुरुषाची लक्षणे काय? स्थिर बुद्धी पुरुष कसा बोलतो, कसा बसतो आणि कसा चालतो? भगवान कृष्ण म्हणाले, हे पार्थ, ज्यावेळी स्थिर बुद्धी पुरुषाच्या मनातील कामनांचा त्याग करतो आणि आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्यावेळी त्याला स्थिर प्रज्ञ म्हटले जाते. पार्थ, दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनाला खेद वाटत नाही आणि सुखाच्या प्राप्तीविषयी हर्ष होत नाही, तसेच ज्याची प्रीती, भय, शोक, क्रोध नष्ट झाले आहेत त्याला स्थिर बुद्धी पुरुष म्हणतात. पार्थ, जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून शुभ किंवा अशुभ गोष्ट घडली असता प्रसन्न होत नाही व त्याचा द्वेषही करीत नाही, त्याची बुद्धी स्थिर झालेली असते. पार्थ, कासव ज्याप्रमाणे आपली सर्व अवयव ओढून धरतो त्याप्रमाणे स्थिर बुद्धी पुरुष आपल्या इंद्रियाच्या विषयापासून आपले इंद्रिय आवरून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे. इंद्रियाचे विषय सेवन न करणाऱ्या पुरुषाचे फक्त विषयच दूर होतात, परंतु त्यांच्या विषयाची आवड नाहीशी होत नाही. स्थिर प्रज्ञ पुरुषाची आसक्ती परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते. हे पार्थ, आसक्ती नाहीशी न झाल्यामुळे क्रोध उत्पन्न करणारी इंद्रिय प्रयत्न करीत असतात आणि बुद्धिमान पुरुषाच्या मनाला जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात. पार्थ, म्हणून साधकाने सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझा आधार देऊन ध्यानात बसावे, कारण ज्या पुरुषाचे इंद्रिय ताब्यात असतात त्याची बुद्धी स्थिर होते. हे पार्थ, विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषाची विषयात आसक्ती उत्पन्न होते आणि आसक्तीमुळे विषयाची वासना उत्पन्न होते. वासना पूर्ण झाली नाही की राग येतो आणि रागामुळे अत्यंत मूर्खता येते, अविचार उत्पन्न होतो आणि मूढतेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते. आणि स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचे अधपतन होते आणि सर्वस्वाचा नाश होतो. पार्थ, अंतःकरण ताब्यात ठेवणारा पुरुष राग द्वेषरहित विषयाचा उपभोग घेत असूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो. पार्थ, अंतःकरण प्रसन्न असल्यामुळे सर्व दुःखे नाहीशी होतात. चित्त प्रसन्न असल्यामुळे कर्मयोग्याची बुद्धी सर्व गोष्टीपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्ये स्थिर होते. पार्थ, ज्याने मन आणि इंद्रिये जिंकली नाही त्याची बुद्धी निश्चयात्मक नसते. परमात्म्याविषयी त्याच्या मनात भावही नसतो. अशा भावशून्य माणसाला शांती मिळत नाही आणि ज्याच्याजवळ शांती नाही त्याला सुख कुठून मिळणार? पार्थ, ज्याची इंद्रिये इंद्रियाच्या विषयापासून आवरून धरलेली असतात आणि त्याची बुद्धी स्थिर असते. पार्थ, ज्याप्रमाणे निरनिराळ्या नद्यांचे पाणी भरलेल्या समुद्राला विचलित न करता सामावून जाते आणि त्याप्रमाणे सर्व भोग ज्या स्थितप्रज्ञ पुरुषामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न न होता सामावून जातात, तोच पुरुष परमशांतीला प्राप्त होतो, भोगाची इच्छा करणारा नाही. पार्थ, जो पुरुष सर्व वासनांचा त्याग करून अहंता ममता सोडून देतो त्याला परमशांती मिळते. हे पार्थ, ब्रह्म्याला प्राप्त झालेला पुरुष कधीही मोह पावत नाही आणि अंतकाळी ब्रह्मीस्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद प्राप्त करून घेतो. अध्याय 2 समाप्त. जय श्रीकृष्ण.